दहा बारा दोन हजार चोवीसचे बाजारभाव गवार पन्नास ते सत्तर रुपये भेंडी पंचवीस ते पन्नास पंच रुपये टोमॅटो पाच ते पंधरा रुपये वाटाणा पन्नास ते सत्तर रुपये घेवडा दहा ते वीस रुपये दोडका दहा ते पंचवीस रुपये मिरची पंधरा ते पंचवीस रुपये भोपळा तीन ते आठ रुपये काकडी दहा ते पंधरा रुपये हिरवी काकडी दहा ते पंधरा रुपये फापडा दहा ते अठरा रुपये कारले पंधरा ते पंचवीस रुपये डांगर दहा ते अठरा रुपये फ्लावर दोन ते सात रुपये कोबी दहा ते सोळा रुपये वांगे पाच ते दहा रुपये ढोबळी पंधरा ते तीस रुपये तोंडली दहा ते वीस रुपये शेवगा दीडशे ते दोनशे रुपये गोसाळी दहा ते वीस रुपये कोथिंबीर दोन ते पाच रुपये जोडी मेथी दोन ते पाच रुपये जुडी शेपू दोन ते पाच रुपये जोडी पुदिना दोन ते पाच रुपये जोडी बीन्स पंधरा ते पस्तीस रुपये भुईमुख शेंग पन्नास ते सत्तर रुपये गाजर दहा ते पंचवीस रुपये बीट पंधरा ते पस्तीस रुपये डेमसे दहा ते अठरा रुपये आले पंधरा ते पस्तीस रुपये भरीत वांगे दहा ते पंचवीस रुपये जळगाव वांगे दहा ते पंचवीस रुपये पालक दोन ते सहा रुपये जोडी कांदापात दहा ते वीस रुपये जोडी स्वीटकॉर्न पंधरा ते वीस रुपये कलिंगड सहा ते बारा रुपये खरबूज दहा ते तीस रुपये धन्यवाद शेतकरी मित्रांनो लाईक शेअर सबस्क्राइब करा तसेच ही लिंक इतर शेतकऱ्यांच्या ग्रुपवरती पाठवा